आज मी इथं मटरचं पराठा बनवून दाखवणार आहे. खूप सोपी आणि झटपट होणारं हे सगळ्यांना खूप आवडेल. तुम्ही हे नाश्त्याला सुद्धा बनवू शकता किंवा जेवणाला सुद्धा बनवू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथं एक कढई ठेवलेला आहे गॅसवर, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर साधारण दोन चमचे मी इथं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये जिरा घालायचा आहे साधारण एक अर्धा चमचा, त्याचबरोबर मोहरीसुद्धा घालायचा आहे. मोहरी व जिरा छान असं कट तडतडले की त्यामध्ये इथं हिरवी मिरची बारीक कट केलेले घातलेलं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं हिंग ह्याच्यामध्ये घालायचं आहे. सोबतच सगळे मसाले ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. धनिया पावडर घालून घेतलेला आहे, थोडंसं लाल तिखट, हळदी पावडर आणि त्याचबरोबर थोडंसं हा गरम मसाला ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. थोडंसं आमचूर पावडर घालायचं आहे, चवीपुरतं मीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्याचसोबतच ह्याच्यामध्ये मी इथं बडीशोप घालून घेत आहे साधारण एक अर्धा चमचा. त्यामुळे हे पराठा आहे तो खूप छान लागतो. तर आता हे सगळे मसाले घातलेले आहेत त्यामुळे आपला पराठा आहे तो खूप छान लागणार आहे. तर सगळे मसाल्याला साधारण एक मिनिटभर असंच परतवून घेतलं आणि त्यानंतर मी इथं वाटाणा आहेत किंवा मटर आहेत तो असं मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला आहे. खूपसुद्धा बारीक नाही करायचं, तुम्ही बघू शकता आतमध्ये फोडी तसंच आहेत. तर पहिलं मटर आहे तो मी इथं शिजवून वगैरे घेतलेलं नाही आहे किंवा उकडून वगैरे घेतलेलं नाही आहे, कच्चेच आहेत हे. तर फक्त थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. ते घालून एक मिनिटभर असंच परतवून घेतलं आणि त्यानंतर साधारण ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मी इथं बेसन घातलेलं आहे. तर बेसन आणि हे आता हे मटर घातले त्याला एक चार ते पाच मिनटं आपल्याला असं हलवत शिजवून घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला इथं पाच मिनिटानंतर दाखवत आहे आपलं इथं सारण आहे तो बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपण गव्हाचं पीठ आहे तो मळून घेऊयात. त्यासाठी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मैद्याचं सुद्धा बनवू शकता किंवा थोडं थोडंसं दोन्ही पीठ वापरून सुद्धा बनवू शकता. तर मी इथं पूर्ण मी इथं पूर्ण गव्हाच्या पिठाचंच करत आहे. त्यासाठी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ त्यामध्ये घालायचं आहे आणि त्याचबरोबर एक चमचा मी इथं तेल घातलेला आहे. तेल आहे तो पहिलं सगळ्या पिठामध्ये असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने असं चोळून घ्यायचं आहे दोन मिनटं आणि त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ आहे थोडंसं घट्ट असं आपल्याला हे पीठ आहे तो मळून घ्यायचं आहे. तर पीठसुद्धा मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं सैलसरसुद्धा ठेवलेलं आहे. पंधरा ते वीस मिनिटं ह्याला झाकून ठेवायचं आहे. तर पंधरा किंवा पाच दहा मिनिटातसुद्धा तुम्ही ह्याला ठेवू शकता, खूप जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे. तर मी इथं एक पाच ते दहा मिनिटानंतर लगेच घेतलेला आहे. परत त्या पिठाला आहे तो साधारण एक मिनिटभर मऊसूत करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याचे असे इथं गोळा आहे तो पहिलं सगळे पिठाचे गोळा इथं बनवू शकता किंवा एक असं गोळा घेऊन हे पराठा आहे तो लाटून घ्यायचा आहे.
तर एक पिठाचा गोळा इथं घेतलेला आहे, त्याला दोन्ही बाजूला असं गव्हाचं सुकं पीठ लावून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं असं गोलपुरी एवढं लाटून घ्यायचं आहे. तुम्ही याचं छोटं पारीसुद्धा इथं बनवू शकता. त्यामध्ये आता सारण इथं घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त सारण आहे तो घालू शकता. तर मी इथं साधारण एक तीन ते चार चमचे मी इथं सारण आहे तो घालून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर हे सगळं क पिठाचा कडा जे आहे तो अशा पद्धतीने इथं दुमडवून घ्यायचा आहे. जास्तीचं पीठ असेल तर काढून घ्यायचं, नसेल तर सगळं तिथं चिटकवून घ्यायचं आहे. त्यानंतर गव्हाचं पीठ आहे तो सुकं दोन्ही साईडला असं लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला दोन्ही साईडला सुद्धा लाटून घ्यायचं आहे. पराठा आहे तो खूप असं पातळ नाही करायचं किंवा असं खूप जाड देखील नाही करायचं. तर हे बघा माझं इथं लाटून झालेलं आहे आणि खूप असं मोठं सुद्धा झालेलं नाहीये. बाजूला तवा गरम होण्यासाठी ठेवून दिलेला होता. तवा आहे तो गरम झाल्यावरती हे पराठा आपल्याला शेकायला घालायचा आहे. तर एका मिनिटानंतर ह्याला लगेच पराठा आहे तो पलटी करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघू शकता पराठा आहे तो छान असं भाजला गेलेला आहे. तर आता पलटी करून ह्या वरच्या बाजूला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं इथं टम्म असं फुगलेलं मटर पराठा आहे तो भाजून इथं झालेला आहे. तर आणखीन दोन मिनटं ह्याला असं उलथन्याने सगळ्या बाजूला हलक्या हाताने दाबत भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं मऊ हवं असेल तर तुम्ही मऊसूतसुद्धा असं मऊसूतसुद्धा भाजून घेऊ शकता किंवा कडक हवं असेल खुसखुशीत तर तुम्ही इथं थोडंसं कडकसुद्धा लाल रंगांवरती भाजून घेऊ शकता. तर दोन्ही साईडले तेल किंवा तूप लावून असं मी सगळे पराठा इथं बनवून घेतलेले आहेत. तर बघू शकता सगळे पराठे एक रंगांवरती छान असं कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्ही हे कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा दहीसोबत पण खूपच छान लागतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.